हाय फ्रेंड्स, Komal's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत एकदम चटपटीत आणि टेस्टी अशी अंडा करी ग्रेव्ही शेअर करणार आहे. तर ही बनवणं अगदी सोपं आहे आणि तुम्ही एकदा बनवली तर नेहमी बनवाल. त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघा आणि शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही मिस नाही होणार. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यात 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकून सर्वात आधी आपण ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत आणि त्यामध्येच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. सोबतच त्यामध्ये आपल्याला आलंही घालायचं आहे. तर ही अंडा करी आपण ग्रीन ग्रेव्हीमध्ये आज बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी 6 ते 7 मिरच्या घेतल्या आहे. यामध्ये फार मसाल्याचा वापर आपण करणार नाही आहे. तर सोबतच इथे 8 ते 10 अशा खोबऱ्याचे स्लाइसही करून घ्यायचे आहे आणि हे सर्व छान फ्राय होऊ द्यायचं आहे. यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि यामुळे मसालाही लवकर परतला जाईल. इथे गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हा हलका सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मसाला बनवताना हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. ही आपण ग्रीन ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत आणि यामध्ये लाल मसाल्याचा किंवा तिखटचाही आपण जास्त वापर करणार नाही आहे. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे किंवा ग्रेव्हीचं प्रमाण बघून तुम्ही मिरची घाला. तर थोडंसं फ्राय झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यावरच आपण वाटून घेऊ. तर हा मसाला थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर गॅसवर मी पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे. तर सर्वात आधी मी इथे अंडे उकडून घेतले होते. तिथे मी 5 अंडे उकडून घेतले आहे आणि ते असे मध्ये मध्ये कट करून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 2 किंवा 3 भागांमध्ये हे कट करून या पद्धतीने आपल्याला थोडे फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व अंडे ठेवून घेतले आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही. हलकेसे फ्राय झाल्यानंतर यामध्ये थोडे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे आपण एकदम थोडेच मसाले घेतले आहे. त्यामध्ये मी 1/4 टेबलस्पून लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे, त्यामुळे अंडे छान कोट होईल आणि कलरही छान येईल. तर या पद्धतीने मी सगळे पलटून घेतले आहे. तुम्ही बघू शकता याला खूप छान रंग आला आहे आणि अंडेही छान फ्राय झाले. असे अंडे फ्राय करून घेतल्यामुळे ग्रेव्हीची चव अजूनच छान होते आणि अंडेही खायला छान लागतात. तर इथे फ्राय झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि इथे आपला मसालाही थंड झाला आहे. तर तो आपण आता वाटून घेऊया. यामध्ये आपल्याला खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे मी कोवळ्या काड्यांसोबतच कोथिंबीर घालून घेतली आहे आणि पाण्याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा नाही आहे. तर छान पेस्ट तयार झाली आहे.
त्यानंतर गॅसवर एक कढाई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये मी 1 चमचा जिरे, 1 तेजपत्ता आणि 4 ते 5 मिरे घातले आहे आणि थोडासा हिंग घालून आपल्याला हा वाटलेला मसालाही यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे सर्व मसाला घालून घेतल्यानंतर हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि सारखं हलवून हलवून तेल सुटेपर्यंत या पद्धतीने मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवर हे वाटण मी छान परतून घेतलं आहे. तर त्यानंतर यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर मसाले आपल्याला खूप जास्त घालायचे नाही आहे. यामध्ये फक्त मी अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घातला आहे. तर इथे आपल्याला कोणतेच एक्स्ट्रा मसाले आता घालायचे नाही आहे, म्हणजे लाल मिर्च पावडर किंवा काळा मसाला आपल्याला यामध्ये घालायचा नाही आहे. तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं आता मीठ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ हे सगळं. तर इथे मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेतलं आहे आणि तेही यामध्ये थोडं थोडं करून घालून घेते आहे. तर याला छान मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवून यावर झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट ही ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. तर इथे मध्ये मध्ये तुम्ही चेक पण करून घेऊ शकता. तर या पद्धतीची आपली ग्रेव्ही तयार होईल आणि या स्टेजला यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी दही घालून घ्यायचं आहे. तर दह्यामुळे ही छान क्रीमी होईल आणि भाजीला टेक्स्चरही छान येईल. तर तुम्ही यामध्ये दही नक्की घाला आणि दही खूप आपल्याला आंबट घालायचं नाही आहे. या पद्धतीने आपण लो फ्लेमवर मिक्स करून घेणार आहोत. इथे 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर दही पण आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि ग्रेव्हीलाही छान तेल सुटलं आहे. तर या पद्धतीने ग्रेव्ही तयार झाल्यावर आपल्याला यामध्ये आपण फ्राय करून ठेवलेले अंडे घालून घ्यायचे आहे. इथे आपली ग्रेव्ही थोडी घट्ट आहे, तर या स्टेजला आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी थोडं गरम करूनच घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि थोडी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघून आपण यामध्ये अजून थोडं म्हणजे अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे. तर एवढी घट्ट आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. टोटल मी यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि आपण इथे भाजीला उकळी आणून घेणार आहोत.
तर इथे 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर मी ही ग्रेव्ही उकळून घेतलेली आहे. तर आपली ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, या पद्धतीची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर यानंतर यावर चिरून ठेवलेली कोथिंबीर मी घालून घेते. तर आजची एकदम चटपटीत आणि चमचमीत अशी अंडा करीची रेसिपी आपली तयार आहे. इथे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर या पद्धतीची अंडा करीची ग्रेव्ही तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. एकदम वेगळी आणि चटपटीत अशी ही अंडा करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.